मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान सगळ्या शाळांसाठी लागू करण्यात आलेलं आहे आणि सगळ्या शाळांनी आपलं मूल्यांकन या ठिकाणी जाऊन करायचं आहे या अभियानासाठी. तर हे मूल्यांकन 100 गुणांचं असणार आहे. जवळजवळ 29 ते 30 उपक्रम आणि त्याचे फोटो या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमधून आपण हेच पाहणार आहोत की प्रत्येक उपक्रमाचा फोटो PDF स्वरूपात जो आपण केलेला आहे 2 MBच्या आतमध्ये, तो अपलोड कसा करायचा आणि त्याच्या पुढची माहिती त्या ठिकाणी टाईप कशी करायची आणि थोडी थोडी केलेली माहिती आपण सेव्ह कशी करायची, कारण एकदम आपण सगळी माहिती भरणार आहोत, थोडं थोडंच भरत जाणार आहोत. तर माहिती सेव्ह कशी करायची आणि नंतर परत ती माहिती बदलता सुद्धा येते का, याबाबत आपण आजच्या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो की याच अभियानाचे आणखीन पहिले 2 व्हिडिओ मी तुम्हाला यापूर्वीच दिलेले आहेत. पहिला व्हिडिओ होता की अभियानाचं स्वरूप काय आणि ऑनलाईन मूल्यांकनाची माहिती कशी करायची या बाबतीतला, त्याला जवळजवळ 13,000 व्ह्यूज झालेले आहेत. आणि दुसरा एक व्हिडिओ मी बनवला, थोडीशी विस्तृत माहिती देणारा हा व्हिडिओ होता, प्रत्येक मुद्द्याचं स्पष्टीकरण आणि फोटो बाबतीत माहिती देणारा हा व्हिडिओ होता. हे दोन्ही व्हिडिओ मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, हे सुद्धा नक्की पहा, म्हणजे तुम्हाला माहिती नक्की व्यवस्थित भरताना अडचण येणार नाही. त्याचबरोबर आपल्याला जे उपक्रमाचे फोटो आणि त्याच्या PDF बनवायच्या आहेत, तर त्या फोटोपासून PDF कशा बनवायच्या आणि PDFची साईज कशी कमी करायची त्या बाबतीतला हा व्हिडिओ आहे, हा सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. याचबरोबर तुम्ही बघू शकता चॅनलवर शाळांसाठी लागणारे प्रत्येक प्रकारचे आणि प्रत्येक मुद्द्याचे व्हिडिओ मी तुम्हाला देत असतो, बनवत असतो अगदी सोप्या भाषेत. तर तुमच्यापैकी अजूनही कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत लाईक आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. चला तर आपण आता प्रत्यक्षात पाहणार आहोत की या अभियानासाठीचे फोटो अपलोड कसे करायचे आणि पुढे माहिती भरून सेव्ह कसं करायचं, आणखीन बदल करायचा असेल तर बदल कसं करायचं. त्यासाठी आपण क्रोम ब्राउझरमध्ये जाऊया आणि इथं सर्च किंवा वेबसाईटच्या ॲड्रेस बारमध्ये www.education.maharashtra.gov. हा वेबसाईटचा ॲड्रेस आपण टाकून एंटर करायचं किंवा त्याच्यावर क्लिक करूया. आपण आता school पोर्टलवर जाणार आहोत. school पोर्टलवर जाऊन आपल्याला काय करावं लागणार आहे, लॉग इन करावं लागणार आहे. school पोर्टलवर लॉग इन करण्यासाठी तुमचा युजर ID काय असणार आहे, UDISE number आणि पासवर्ड हा तुम्हाला माहितीच असणार आहे school पोर्टलचा, जो की आपण तो MDMला सुद्धा वापरतो आणि संच मान्यतेला सुद्धा वापरतो. तर school Portal उघडणार आहे थोड्याच वेळात. तर मित्रांनो school Portal उघडलेलं आहे आणि इथून सुद्धा परत आपल्याला ह्या ज्या टाईल्स दिसत आहेत 9, त्यातला 2 नंबरची स्टाईल आहे school Portal, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला school पोर्टलला लॉग इन करण्याची विंडो ओपन होणार आहे. तर मित्रांनो मी UDISE password आणि कॅप्चा मी इथं टाकलेला आहे, आता लॉग इनवर क्लिक करतो. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ग्रीन कलरमध्ये लॉग इन सक्सेस आता इथं पुढं यायला पाहिजे. मित्रांनो एक सांगू इच्छितो की साईट खूपच स्लो झालेली आहे, कारण तुम्हाला माहिती आहे school पोर्टलवर जेव्हा सगळे काम करायला लागतात तेव्हा स्लाईड प्रचंड क्रॅश आणि स्लो होऊन जाते. तशीच आताही झालेली आहे, पण आपण तसंच हे काम संयमानं करायचं आहे.
तर मित्रांनो बघू शकता इथं लॉग इन झालेलं आहे आणि हे school Portal तुमच्या सगळ्यांच्या ओळखीचं आहे. ह्या सगळ्या टॅब आपण दरवर्षी भरत असतो, बेसिक, ग्रँट्स किंवा RTE, facility, transports, fee वगैरे या सगळ्या गोष्टी भरत असतो आणि सेव्ह आणि फायनलाइज करत असतो. तर याच ठिकाणी आता इथं त्यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या बाबतीतले टॅब दिलेले आहे, हे तुम्ही बघू शकता. तर इथं जाऊन आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे काम करायचं आहे. बरेच जण विचारतात इथली माहिती सगळी पूर्ण करायला पाहिजे का, तर तसं काही नाही आहे, ही तर करायच पाहिजे तुम्हाला, पण याचा आणि अभियानाचा काही संबंध नाही. तुम्ही फक्त आता अभियानाची माहिती भरला तरी चालेल आणि नंतर ही सगळी माहिती तुमची राहिली असेल तर पूर्ण केला तर चालेल. तर ठीक आहे मित्रांनो, आता आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या टॅबवर क्लिक करणार आहोत. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे प्रचंड साईट स्लो झालेलं आहे, हँग होते आहे, त्यामुळं काम तुम्हाला करत असताना वेळोवेळी म्हणजे भरपूर वेळा ट्राय करावं लागणार आहे. तर मित्रांनो इथं आपल्याला काय करावं लागणार आहे बघा, इथं उपक्रम तुम्हाला दिसत आहेत. आता हा विद्यार्थी केंद्रित उपक्रम 60 गुणांचे आहेत आणि त्याच्याखाली विद्यार्थी केंद्रित उपक्रम आहे. त्यातल्या पहिल्या मुद्द्याला शाळा सौंदर्यीकरण परिसराचे, त्याला परत 4 उपमुद्दे आहेत, म्हणजे 4 फोटो इथं तुम्हाला लागणार आहेत. असं प्रत्येक मुद्द्याला कधी 4 कधी 5 6 असे फोटो लागणार आहेत. हे झालं विद्यार्थी केंद्रित. त्यानंतर शाळा व्यवस्थापनाकडून आयोजित उपक्रम, त्याला 40 गुण आहेत आणि त्यातसुद्धा उपमुद्दे आहेत आणि त्याचेसुद्धा तुम्हाला 1 किंवा 2 फोटोज पाहिजेत. तर मित्रांनो हे फोटो PDF स्वरूपात पाहिजे. इथल्या सूचना तुम्ही एकदा वाचून घ्या. PDF फक्त अपलोड करायची आणि ती पण 2 MBच्या आतमध्ये असली पाहिजे PDF. 2 MBच्या आत PDF तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे. त्यानंतर तुम्ही जे माहिती लिहिणार आहात त्यात डॉट आणि कॉमा सोडून इतर कोणतंही कॅरेक्टर म्हणजे @, उद्गार असं कोणतंही घ्यायचं नाही आहे. पहिल्यांदा सेव्ह करा, नंतरच फायनलाइज करा आणि एकदा फायनलाइज केल्यावर तुम्हाला माहितीत बदल करता येणार. अशा 4 सूचना आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, तर तुम्हाला मी काय म्हटलं तर तुम्हाला इथं फोटो अपलोड करण्यासाठी या प्रत्येक मुद्द्याला फोटो अपलोड करण्यासाठी प्रत्येक फोटो प्रत्यक्षात तुम्हाला घेऊन त्याच्या PDF तयार कराव्या लागतील, त्या 2 MBच्या आतमध्ये असल्या पाहिजेत आणि त्यानंतर त्या फोटोची माहिती इथं तुम्हाला लिहायची आहे. मित्रांनो फोटो म्हणजे फक्त इमेज स्वरूपातच असला पाहिजे असं काही नाही. एखाद्या उपक्रमाची तुम्ही माहिती जरी लिहिलात व्यवस्थित आणि त्याचा फोटो काढून जरी इथं अपलोड केला तरी चालतो. बाकी काही गोष्टींची तुम्ही फोटोज म्हणजे प्रत्यक्ष काम करतानाचे फोटो विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे, शाळा व्यवस्थापन समितीच्या लोकांचे तसे फोटो काढून सुद्धा अपलोड केला तर चालेल. म्हणजे फोटोच पाहिजेत प्रत्येक वेळा असं काही नाही, लिहिलेल्या माहितीचा सुद्धा फोटो अपलोड करू शकता किंवा प्रत्यक्षात फोटो PDF करून. आणि इथं 1000 अक्षरांपर्यंत माहिती लिहायची. तर हे दोन्ही गोष्टी आपण प्रत्यक्षात करून पाहणार आहोत. पण यासाठी जी ऑफलाईन तयारी करावी लागणार आहे ते तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. बघा इथं मी आमच्या शाळेतील सगळ्या उपक्रमाचे म्हणजे जे 30 उपक्रम आहेत ते 30 उपक्रम कोणकोणते ते सुद्धा मी तुम्हाला त्याची इथं थोडीशी फोटो दाखवतो, जेणेकरून त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ते फोटोंची माहिती तुम्ही काढून घेऊ शकाल. तर मी ते फोटो दाखवतो पहिल्यांदा तुम्हाला. तर मित्रांनो कोणकोणते फोटो काढावे लागणार त्यासाठी मी तुम्हाला इमेज दाखवतो, त्या इमेज तुम्ही डाउनलोड करून किंवा याचा स्क्रीनशॉट घ्या व्हिडिओमधला आणि ते तुम्ही त्या पद्धतीने त्याचे फोटो काढा. तर बघा हे 1 ते इमेज उघडते. हे 1 ते 15 पहिल्यांदा हे फोटो पाहिजेत आपल्याला. इथं बघा, हे मी तुम्हाला आता सगळे वाचून दाखवणार नाही. हा पहिला फोटो म्हणजे हे पहिले 15 आणि दुसरा फोटो दाखवतो, हे पुढचे 15, म्हणजे असे एकूण 30 फोटो तुम्हाला लागणार आहेत. आता मित्रांनो 30 मुद्द्याला 30च फोटो लागणार आहेत का असं नाही आहे. समजा तुम्ही आरोग्य तपासणी, हा जो 18वा मुद्दा आहे आरोग्य तपासणी, याचे समजा जर 4 फोटो काढले आणि 4 फोटो एकाच पानावर घेऊन त्या एकाच पानाची तुम्ही PDF केला किंवा PDF जरी तुमची 4-5 पानांची झाली एका कुठल्याही मुद्द्याची, फक्त ती PDF 2 MBच्या आत करायची, कितीही पानं त्यात असू देत, कितीही फोटो त्यामध्ये असू देत. तर फोटो तुमच्या लक्षात आले, मगाचा एक फोटो आणि हा एक फोटो, असे एकूण 30 फोटोज तुम्हाला प्रत्येक उपक्रमाचे काढायचे आहेत. तर अजून तुम्हाला काय सांगायचं होतं की यासाठी आपल्याला जे फोटो आपण करणार आहोत सगळे पहिल्यांदा त्याचा एक फोल्डर तुम्हाला तुमच्या कम्प्युटरवर करावा लागेल. इथं मी तुम्हाला दाखवतोय फोल्डर, हा बघा, हा मी माझ्या शाळेचे फोटो इथं या फोल्डरमध्ये PDF करून सगळे ठेवलेले आहे, त्याला नाव दिलेलं आहे माझी शाळा सुंदर शाळा. तर ते तुम्हाला ओपन करून दाखवतो. इथे बघा सगळे फोटो मी PDF स्वरूपात इथे करून ठेवलेले आहेत आणि त्यांना नावं आणि नंबरसुद्धा दिले आहेत. इथं बघा पहिला नंबरची PDF आहे वर्ग सजावट, दुसरा आहे वृक्षारोपण, तिसरा आहे शाळेची इमारत, चौथा आहे बोलक्या भिंती. तर या पद्धतीने हे मी फोटो तयार केले आहेत. आता फोटोमध्ये फक्त मी फोटोज घेतले नाही तर त्याच्यामध्ये थोडीशी माहिती 1-2 पेजेस पण आहेत काही गोष्टींचे. तर या पद्धतीने तुम्हाला हे पहिल्यांदा करावं लागेल आणि मग ते अपलोड करण्याची प्रोसेसला तुम्ही बसावं लागेल. कधी कधी काय होतं बघा, ज्या शाळा नंबरमध्ये येणार नाहीत पण त्यांना माहिती भरायची आहे, तिथं काही शाळांमध्ये काही गोष्टी उपलब्ध नसतात, म्हणजे बाउंड्री वॉल किंवा काही गोष्टी उपलब्ध नसतात ज्या या उपक्रमात आहेत, तर त्यांनी कुठली PDF तिथं अपलोड करायची, तर उपलब्ध नाही अशी एक मी PDF केलेली आहे. आणि काही गोष्टी काही शाळांना लागूच नसतात, त्यामुळे त्यांचाही फोटो येणार नाही, तर लागू नये अशी एक मी PDF केलेली आहे. तर ही PDF मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. बघा पहिल्यांदा उपलब्ध नाही ही PDF जरा चेक करा तुम्ही, अशी PDF सुद्धा तुम्ही बनवा जेणेकरून काही ठिकाणी तुम्हाला ती लावावी लागेल. हे बघा उपलब्ध नाही ही एक PDF मी तयार केलेली आहे आणि ही दुसरी लागू नये अशी एक PDF तयार मी केलेली आहे. तर या दोन PDF सुद्धा तुम्हाला गरज असेल तर लागू शकतात. प्रत्येक PDFची साईज मी 2 MBच्या आत केलेली आहे. बघा इथं वर्ग सजावट या PDF फाईलवर मी क्लिक करतो, तुम्हाला इकडे उजव्या बाजूला त्याची साईज दिसेल बघा 128 KB. आता ही PDF कशी करायची, साईज कशी कमी करायची याचा व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ पहा. आणि हे PDF अशा पद्धतीनं ठेवल्या की मग तुम्हाला त्यावेळी हे काय करणार आहे, तुम्हाला हे अपलोड करणं सोपं जाणार आहे. म्हणजे हे तुमचं आधी काय होणार आहे, महत्त्वाचं काम हे आधी तुम्हाला कंप्लीट करावं लागणार आहे या फोटोंच्या माध्यमातून. हे दोन फोटो आहेत, या फोटोंच्या माध्यमातून तुम्ही या PDF तयार करा. बघा हात धुण्याची PDF मी तुम्हाला उघडून दाखवतो कशी बनवलेली आहे. बघा वरती पहिल्यांदा ही माहिती लिहिलेली आहे, हात धुण्याची योग्य पद्धतीचे मार्गदर्शन, त्याच्याखाली हा फोटो आहे हात धुण्याचं मार्गदर्शन करत असताना. तर अशा पद्धतीने प्रत्येक PDF केलेली आहे. आता ह्या PDF प्रत्यक्ष अपलोड कशा करायची आणि माहिती कशी भरायची ते मी आता तुम्हाला दाखवतो. चला तर आता इथं आपण लॉग इन केलेलं आहे. आता हा पहिला जो मुद्दा आहे विद्यार्थी उपक्रमातला पहिला उपमुद्दा जो आहे विद्यार्थ्यामार्फत वर्ग सजावट हा मुद्दा आहे, त्याला 2 गुण आहेत आणि इथं त्याचा फोटो अपलोड करायचा आहे PDF स्वरूपातला आणि इथं त्याची माहिती लिहायची आहे. ठीक आहे, हे काम आपण लगेच एका सेकंदात करून दाखवतो तुम्हाला. पहिल्यांदा Choose file वर क्लिक करायचं. Choose file वर क्लिक केल्यानंतर बघा पहिल्यांदा तुम्हाला सगळे ह्याच्यातले फोटो तुमच्या कम्प्युटरमधले सगळे फोल्डर दाखवेल. तुमचा फोल्डर कुठे आहे? डेस्कटॉपवर आहे, तर डेस्कटॉपवर क्लिक करा. त्यानंतर डेस्कटॉपमधले फोल्डर दिसतील, तिथं माझी शाळा सुंदर शाळा हा फोल्डर शोधा, त्याच्यावर डबल क्लिक करा. आता तो त्या फोल्डरमधले सगळ्या PDF इथे दिसायला लागल्या. तर आपल्याला PDF कुठली पाहिजे? पहिली वर्ग सजावट. त्या वर्ग सजावट या फाईलवर एकदा क्लिक करा आणि इथं ओपनवर क्लिक करा. बघा तुम्ही इथं Choose file च्या समोर त्या फाईलचं नाव आलेलं दिसतंय तुम्हाला. बघा वर्ग सजावट, म्हणजे इथं ती PDF upload झालेली आहे. आता इथं आपल्याला 1000 अक्षरामध्ये माहिती भरायची. 1000 अक्षर म्हणजे 10-20 ओळी होऊ शकतात, पण आता मी तेवढं दाखवणार नाही, फक्त थोडंसं दाखवणार आहे. माहिती मराठीमध्ये टायपिंग करायची आहे, गुगल फॉन्टमध्ये वगैरे तुम्ही केलात तर चालेल. तर इथं मी आता करतो सर्व मुलांनी वर्ग सजावट कार्यक्रमात सहभाग, थोडंसं टायपिंग चुकलं तरी चालेल, आपल्याला फक्त माहिती घ्यायची आहे, घेतला आहे. ठीक आहे, हे मी लिहिलं. ठीक आहे, आता फोटो अपलोड केला, पुढं माहिती लिहिली. अजूनही माहिती मला लिहिता येईल, पण आपल्याला दाखवण्यासाठी मी एवढेच लिहिलेले आहे. तुम्हाला जर एवढंही लिहून तुम्ही सोडू शकता. आपल्याला जर फक्त अभियानाची ही माहिती पूर्ण करायची आहे म्हणून जर करायचं असेल तर तुम्ही हे थोडं थोडं करायचं आहे. ज्यांना खरोखरच नंबरामध्ये जायचं आहे, तालुका, जिल्हा, राज्य, विभागावर, त्यांनी मात्र हे काळजीपूर्वक जास्तीत जास्त माहिती भरा, जास्तीत जास्त फोटोंची PDF करून अपलोड करा. ठीक आहे, आता एक काम केलं मी, आता मला एवढंच करायचं आहे म्हणून मी खाली जातो सगळ्यात शेवटी आणि इथं 3 बटन दिसत आहेत बघा तुम्हाला, सेव्ह, फायनलाइज आणि बॅक. तर यातल्या सेव्ह बटनावर मी क्लिक करतो आणि एवढीच माहिती मी पहिल्यांदा आधी काय करतो, सेव्ह करतो. बघा तुम्ही बघू शकता इथं सेव्ह केल्यानंतर काय होणार आहे. तर मित्रांनो सेव्हवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं एक वाक्य येणार आहे, data saved successfully, click here. म्हणजे तुम्ही जेवढं भरलेला आहात, जेवढे एक फोटो एक मुद्दा भरलेला आहे तो सेव्ह झालेला आहे आणि क्लिक here असं आलेलं. तर क्लिक हेअरवर आपण जाऊन क्लिक करायचं. परत आपण त्या पेजवर जाणार आहोत आणि इथं तुम्ही बघू शकता आता थोडंसं हे पेज रिलोड झालेलं नाही, पेज रिलोड होते. तर इथं बघू शकता आपण एक फोटो इथं सेव्ह केला होता आणि एकाची माहिती भरली होती. तर इथं बघू शकता खाली आपला युडायस नंबर दिसतोय आणि 1 PDF असं त्याच्यासमोर आलेलं आहे, म्हणजे एक PDF इथं अपलोड झालेलं आहे आणि भरलेली माहितीसुद्धा इथं सेव्ह झाली आहे. आता हे फक्त सेव्ह आहे, त्यामुळे या माहितीत आणि या फोटोमध्ये मी किती वेळा बदल करू शकतो. जोपर्यंत तुम्ही इथलं फायनलाइज बटन दाबत नाही तोपर्यंत तुम्हाला माहितीमध्ये किती वेळा बदल करता येतो आणि किती वेळा माहिती भरता येते. तुम्हाला समजा पहिले 4 मुद्द्यांचेच फोटो आहेत तर 4 मुद्द्यांचे फोटो अपलोड करा, माहिती भरा आणि सेव्ह करून ठेवा. नंतरचे फोटो मिळाला नंतरची माहिती भरा. चला आता मी काय करतो, परत थोडंसं इथं अजून माहिती भरण्याचा प्रयत्न करतो. डॉट चालतोय, बाकी कुठलंही अक्षर चालत नाही. सर्व विद्यार्थ्यांनी वर्ग सजावटीमध्ये भाग घेतला आहे. सर्व बघा वर्ग सजावट केलेले आहेत. बघा अजून थोडी माहिती वाढवली मी या लिखाणामध्ये. आता परत खाली जातो आणि सेव्ह करतो. सेव्हवर क्लिक केलेलं आहे मी, परत आलेलं आहे बघा data save successfully, click here. आता क्लिक here करूया, आपण परत तिथं जाणार आहोत. तर इथं बघा माहिती वाढलेली तुम्हाला दिसते, सर्व वर्ग सजावट केली आहे. तर मित्रांनो प्रत्येक मुद्द्याचा तुम्ही फोटो अपलोड करायचा आहे आणि माहिती भरायची, फोटो अपलोड करायचा आहे, माहिती भरायची आहे. त्यासाठी फोल्डर तयार करायचा कसं वगैरे हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आता ते फोल्डर तयार करा, त्या पद्धतीचे फोटो सगळे अरेंज करा, कोणकोणते फोटो लागणार आहेत त्याचंही मी तुम्हाला आता फोटो दाखवलेला आहे, एकूण 30 फोटो. त्या फोटोंचा स्क्रीनशॉट टाका किंवा माझ्या व्हॉट्सअप ग्रुपवर मी ते फोटो शेअर करणार आहे, व्हॉट्सअप चॅनललासुद्धा शेअर करणार आहे. तर व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन नसेल तर तिथेही जॉईन व्हा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या बाबतीत अजून काही शंका असतील तर मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहा. हां, लॉग इन होत नाही, लॉग इन झाल्यावर बाहेर टाकतं, फोटोवर क्लिक केल्यावर बाहेर टाकतं, सेव्ह केल्यावर बाहेर टाकतं, या सगळ्या गोष्टी या कशामुळे होत आहेत तर हे हँग झाल्यामुळे होत आहेत, आलं लक्षात. त्यामुळं ही साईडवर लोड असल्यामुळे होत आहेत, त्यामुळे त्या शंका तुमच्या असल्या तर त्या या साईडमुळे असणार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त कुठल्या शंका असतील तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.